सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. Belly fat किंवा पोटावरची चरबी हा आजकाल सगळीकडे सर्वात जास्त चर्चा होणारा किंवा सगळ्यात जास्त सर्च केला जाणारा विषय आहे, कारण बेली फॅटने किंवा पोटावरच्या चरबीने सगळेच जण त्रस्त आहेत. दर तीन लोकांमागे एका व्यक्तीला हा बेली फॅटचा प्रॉब्लेम सतावत आहे आणि प्रत्येकच जण आज बेली फॅटशी लढत आहे की म्हणा किंवा belly fat कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर याच belly fat विषयी किंवा पोटावरच्या चरबीविषयी, ही पोटावरची चरबी का वाढते किंवा ही पोटावरची चरबी कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याविषयीच चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चार एस सांगितले जातात आपल्या पोटावरची चरबी वाढण्यासाठी कारणीभूत ठरणारे घटक. तर पहिला एस म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेस हा आपल्या पोटावरची चरबी वाढण्यासाठी कारणीभूत ठरत असलेला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही कितीही व्यायाम केला, कितीही पळालात तरी तुम्ही जर स्ट्रेसमध्ये असाल तर तुमची पोटावरची चरबी अजिबात कमी होणार नाही. ही चरबी कमी व्हायला स्ट्रेसमुळे अडथळा येतो, त्यामुळे स्ट्रेसला आपल्या आयुष्यातून पहिल्यांदा घालवा, स्ट्रेस कमी करा, आपोआप पोटावरची चरबी कमी होईल. दुसरा एस म्हणजे शुगर. प्रोसेस शुगर किंवा साखर जी तुम्ही अननेसेसरी कन्झ्युम करत आहात, अनावश्यक साखर जी काही तुम्ही खात आहात, ज्याची शरीराला गरज नाही, ही साखर जाऊन तुमच्या पोटाच्या चरबीमध्ये रूपांतरित होते आणि पोटावरची चरबी वाढली जाते, पोटाचं फॅट वाढलं जातं. त्यामुळे अननेसेसरी शुगर कन्झम्पशन कमी करणं हे बेली फॅटसाठी फार महत्वाचं आहे. यानंतर तिसरा एस म्हणजे सिटिंग. आजकाल बैठ्या जीवनशैलीचं प्रमाण खूप वाढलं आहे. आता तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही देखील बसून किंवा झोपून व्हिडिओ बघत असाल तर बसण्यापेक्षा किंवा झोपण्यापेक्षा तुम्ही चालत चालत इवन दो उभं राहून देखील हा व्हिडिओ बघितलात तरी देखील फार फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे सिटिंग हा एक घटक आहे. एस, तिसरा एस म्हणजे सिटिंग, बैठी जीवनशैली हे देखील पोटावरचं फॅट वाढण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. belly fat वाढण्यासाठी कारणीभूत असणारा चौथा घटक म्हणजे चौथा एस कोणता आहे तर स्लीप.
झोप. झोप तुमची दररोज सात ते आठ तास अनडिस्टर्ब, शांत, हेल्दी अशी झोप होणं हे देखील तुमच्या निरोगी आयुष्यासाठी अतिशय आवश्यक आहे. तुमचं belly fat कमी करण्यासाठी तुमची शांत झोप होणं हे देखील आवश्यक आहे. सात ते आठ तास अनडिस्टर्ब अशी तुमची झोप होत नसेल तरी देखील तुमचं belly fat म्हणजे पोटावरची चरबी वाढण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे सात ते आठ तास झोप घेणं हे देखील पोटावरची चरबी करण्या कमी करण्यासाठी आवश्यक आहे. आता आपण पाहूयात पोटावरची चरबी कमी करायची असेल तर आपल्याला उपाय काय काय करावे लागतील. याच्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे आपल्याला आपल्या आहारात फायबर्सचं प्रमाण वाढावं वाढवावं लागेल. फायबर्स हे आपल्या शरीरातील चरबीचं प्रमाण कमी करण्यासाठी मदत करतात. जर तुम्ही आहारात दहा ग्रॅम जरी फायबर इन्क्लूड केले, दहा ग्रॅम फायबर जरी तुम्ही रोज खात असाल तरी देखील तुमच्या पोटावरच्या चरबीचं प्रमाण जवळजवळ चार टक्क्याने कमी होतं असं एका रिसर्चमधून समोर आलंय. त्यामुळे फायबरचा समावेश तुमच्या आहारात नक्की करा. फायबर तुमच्या शरीरातील, तुमच्या पोटावरील फॅट कमी करण्यासाठी नक्कीच मदत करणार आहेत. यानंतर पुढचा घटक म्हणजे प्रोटीन्स. प्रोटीन्सचं तुमच्या आहारातलं प्रमाण वाढवा. प्रोटीन्सचा थर्मिक इफेक्ट म्हणजे प्रोटीन डायजेस्ट करण्यासाठी जे एनर्जी लागते ती इतर कुठल्याही पदार्थाला डायजेस्ट करण्या करण्यासाठी जी एनर्जी लागते त्यापेक्षा अधिक आहे. म्हणजे प्रोटीनचा थर्मिक इफेक्ट हा कार्बोहायड्रेट पेक्षा किंवा फॅट्सपेक्षा अधिक आहे. त्यामुळे प्रोटीन खाल्ल्याने तुम्हाला कॅलरी बर्न करण्यासाठी वेगळी वेगळं काही करायची गरज नाही. प्रोटीन खाल्ल्याने आपोआपच तुमच्या डायजेशनसाठी अधिक कॅलरीज बर्न होतात. त्यामुळे प्रोटीनचं तुमच्या आहारातील प्रमाण वाढवा. प्रोटीनने तुम्हाला फुलनेसची एक फिलिंग येते आणि तुमचं जे अननेसेसरी स्नॅकिंग आहे, अनावश्यक जे तुम्ही अधेमध्ये सटरफटर खात राहता ते कमी होतं. जे लोक रात्रीचं प्रोटीन आहारात घेत नाहीत किंवा ज्यांच्या रात्रीच्या आहारात प्रोटीनचा समावेश नसतो त्यांना मध्यरात्री भूक लागणे किंवा रात्री उशिरा भूक लागल्यामुळे अननेसेसरी सटरफटर किंवा स्नॅकिंग करण्याचं प्रमाण या लोकांमध्ये जास्त असतं. त्यामुळे आवर्जून तुमच्या रात्रीच्या डिनरमध्ये प्रोटीनचा समावेश ठेवा. यानंतर आणखी एक घटक म्हणजे तुमचं जे ट्रान्सफॅट आहे किंवा प्रोसेस्ड फूड आहे त्याचं आपल्या आहारातील प्रमाण अगदी कमी ठेवा. प्रोसेस्ड फूड हे आपल्या आरोग्यासाठी सगळ्यात घातक आहे आणि सगळ्यात वाईट आहे. ट्रान्स फॅटचं प्रमाण जेवढं तुमच्या आहारात अधिक असेल तेवढं तुमच्या पोटावरची चरबी अधिक वाढणार आहे. त्यामुळे प्रोसेस्ड फूड आणि ट्रान्स फॅटला पूर्णपणे नाही म्हणा. प्रोसेस्ड फूड्स म्हणजे चिप्स, पॅकेट्समध्ये मिळणारे पदार्थ, पॅकेटमधला कुठलाही पदार्थ आपल्या आरोग्यासाठी घातक आहे हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवा आणि प्रोसेस्ड फूड्सला तुमच्या जीवनात जागा देऊ नका. हे देखील तुमच्या पोटावरचं फॅट कमी करण्यासाठी मदत करणार आहे. यानंतरचा आणखी एक घटक म्हणजे मेडिटेशन आणि एक्सरसाइज. दररोज एक तास मेडिटेशन आणि एक्सरसाइज करणं हे तुमचा स्ट्रेस कमी करण्यासाठी फार उपयोगी ठरणार आहे. तुमच्या शरीरामध्ये हॅपी हार्मोन्स निर्माण करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तुमचं कॉर्टिझॉल लेवल कमी करण्यासाठी एक्सरसाइज मदत करणार आहे. तुमच्या शरीरामध्ये डोपामाइन नावाचं हॅपी हार्मोन सिक्रेट करण्यासाठी एक्सरसाइज मदत करणार आहे. मेडिटेशनमुळे तुमचं मन शांत राहणार आहे आणि मन शांत राहिल्यामुळे आपोआपच स्ट्रेस लेवल कमी होणार आहे. त्यामुळे मेडिटेशन आणि एक्सरसाइजचा तुमच्या जीवनात नक्की समावेश करा. तासभर कुठल्या ना कुठल्या प्रकारचा एक्सरसाइज करा. निसर्गाच्या सानिध्यात अधिक वेळ राहा. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने तुमचा स्ट्रेस कमी होईल आणि निसर्गाच्या सानिध्यात आपलं आरोग्य सुधारतं असं म्हणतात. जर तुम्हाला बाहेर वॉकसाठी जाणं शक्य असेल किंवा फिरायला निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गरम्य वातावरणात जाणं शक्य असेल तर निसर्गाच्या सानिध्यात अधिकाधिक वेळ घालवा. त्याने देखील तुमचं स्ट्रेस लेवल कमी होणार आहे आणि स्ट्रेस लेवल कमी झाल्याने आपोआपच तुमचं अननेसेसरी फॅट, पोटावरची चरबी कमी होणार आहे आणि अशा रीतीने तुम्हाला belly fat कमी करण्यास मदत होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही belly fat कमी करण्यासाठी किंवा पोटावरची चरबी कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा, या गोष्टींवर काम करा आणि तुमचं आरोग्य सांभाळा, आरोग्य सुधारा, हेल्दी राहा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आरोग्यविषयक माहिती देणारे असेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी दररोज तुमच्यासाठी आणत असते, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.